शाबास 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 शाबास. हो हो.
लाईव्ह काय लाईव्ह?
राकेश कुमार पहलवान, हात ऊपर कीजिए. राकेश कुमार 6 फूट उंचीचा आहे. काय कारतूस आहे बघा. सोन्याचं पाणी अंगावर ओतलं का बघा, सोन्याचं पाणी. आणि इकडं मारते ही सर्व मंडळी इकडे आपल्याला लागलेले आहे. मारुती मोरे, अशोक डिगे. तुफान कुस्ती. पंच म्हणून संपतराव जाधव दादा तिथे उपस्थित आहे. वादक दादा पाहुण्यांचा आगमन. विजय भाव तरी धावून जाण्यासाठी नव्हे, धावून आलेला रोखण्यासाठी, मातेची मातीची आणि भारत मातेची सेवा करण्यासाठी एक पोरगा घरात असावं लागतं. आणि टायमाला दुसऱ्या तोंडाकडे बघून चालत नाही. पहिला 10 तोंडाचा एक रावण होता, आता एका एका तोंडाचं गल्लीत हात आहे. या बाजूला मात्र पोकळ हिस्सा मारण्याचा प्रयत्न. त्या बाजूला एकेरी पटायला लागतो भारत मदने. कुस्ती पहा. पैलवानाचा बोजा पैलवानाला चढवून जाणं. तुमच्या आमच्या बोजा पडला तर आतड्याची गुंडळी मागणं बाहेर. ए बॅकथ्रो बॅकथ्रो, तिथं पुट्टी लावले. टाळी वाजवणार टाळी. वाल्याकडची जीव मुठीत घेऊन बसा वाल्याकडची. आणि कच्च्या दिलाचा असेल आणि ज्याला बीपी शुगरचा त्रास असेल त्यांना आत्ताच वाट काढा. काय होऊ शकतोय अशी चित्त थरारक लढत आहे. हृदय फुटू शकत. जरा वैभवचा मात्र ताबा आहे. बरेच मंडळी श्वास रोखून कुस्ती पाहायला लागलेले आहे. पराग दादा ऐकताय का? तोंडात गेलेला लोकनियुक्त सरपंच बाळाबाई प्रकाश धामणकर यांचे सुपुत्र रोख इनाम आहे. धन्यवाद पराग भाऊ. या बाजूला कुस्ती पहा पुन्हा. हो आज घ्या. योगेश पवार जखमी झाल्याबद्दल भारत मदनेला विजय घोषित केलेला आहे.